या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, शेतकऱ्यांविषयी दररोजचे दर योग्य सरकारी योजनेचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधू, आता नमो शेतकरी व PM किसान योजनेचे दोन्ही हप्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरच जमा होणार आहेत. त्याची तारीख देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला योग्य अपडेट मिळून जाईल. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. शेतकऱ्यांच्या दोन्ही योजनेचे पैसे एकत्रच मिळणार आहेत. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. PM किसान सन्मान निधी योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचे ऑगस्ट महिन्यामध्ये 2024 ते नोव्हेंबर 2024मध्ये या कालावधीमध्ये 18वा PM किसान योजनेचा 18वा हप्ता व नमो सन्मान निधी योजनेचा 5वा हप्ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवार 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता वाशिम जिल्ह्यात पोहरादेवी येथील निधी वितरण समारंभ करण्यात आलेला होता. या समारंभास राज्यपाल PC Radhakrishna, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, यवतमाळ वाशिमचे पालकमंत्री संजय राठोड आदी मान्यवर त्यावेळी उपस्थित होती. कृषीमंत्री धनंजय मुंडे देखील त्या कार्यक्रमास उपस्थित होते. आता शेतकऱ्यांना निश्चित उत्पादन देण्याकरिता केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना फेब्रुवारी 2019 पासून सुरू केलेली आहे. या योजनेच्या निकषानुसार सर्व पातकरी शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांच्या 18 वर्षाखालील अपत्य 2000 रुपये प्रति हप्ता याप्रमाणे 3 समान हप्त्यात प्रतिवर्षी 6000 रुपयाचा आधार व DBT संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. PM किसान योजनेच्या अंतर्गत 30 सप्टेंबर 2024 अखेर राज्यातील जवळपास 1 कोटी 20 लाख शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यावर एकूण 17 हप्त्यामध्ये सुमारे 32,000 कोटीचा लाभ जमा झालेला आहे. PM किसान योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यात सन 2023-24 पासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. PM किसान योजनेच्या 14व्या हप्त्यापासून पुढील प्रत्येक हप्ता वितरणावेळी लाभ देण्यात आलेल्या राज्यातील पात्र शेतकरी कुटुंबांना या योजनेचा लाभ अदा करण्यात येत आहे. महाराष्ट्र शासनाने 2023-24मध्ये 24-25 या आर्थिक वर्षातून एकूण 4 हप्त्यामध्ये एकूण 91 कोटी 45 लाख शेतकरी कुटुंबांना 91,45,000 शेतकरी कुटुंबांना रक्कम 6,949 कोटी लाभ अदा केलेला आहे. जून 2023 पासून आयोजित गाव पातळीवरील विशेष मोहीमद्वारे PM किसान योजनेच्या लाभार्थी बंधनकारक असलेल्या बाबीची 20 लाखाहून अधिक शेतकऱ्यांची पूर्तता झाल्याने देशपातळीवर दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्रातील शेतकरी कुटुंबाची संख्या आज रोजी योजनेच्या लाभासाठी पात्र देखील ठरलेली आहे.
आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा लाभ वितरणावेळी राज्यातील भूमी अभिलेख नोंदी अद्ययावत केलेल्या, बँक खात्याशी आधार संलग्न केलेल्या, eKYC पूर्ण केलेल्या एकूण 91.52 लाख शेतकरी कुटुंबाच्या बँक खात्यात रुपये 1900 कोटीवरून अधिक रकमेचा लाभ, तर राज्याच्या योजनेमाध्यमातून 2000 कोटीहून अधिक रकमेचा लाभ शेतकऱ्यांना आधार संलग्न बँक खात्याशी थेट हस्तांतरित जमा होत आहे. या समारंभामध्ये PM किसान योजनेअंतर्गत 2000 रुपये तर नमो सन्मान निधी योजनेअंतर्गत 2000 असा एकूण 4000 रुपयाचा लाभ पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते सुमारे 91.52 लाख पात्र शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट जमा झालेला आहे. आता लवकरच फेब्रुवारी 2025मध्ये PM किसान योजनेच्या 2000 रुपयाचा आणि नमो सन्मान निधी 2000 असे मिळून 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील असे सांगण्यात येत आहे. धन्यवाद.